मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, खरं म्हणजे आता देशामध्ये जी जे देशामध्ये सगळ्यांचं लक्ष एकाच गोष्टीकडे आहे की राहुल गांधी वर्सेस narendramodi यांची लढाई कशी होते. शहा सुद्धा आहेत त्या लढाईमध्ये, पण शहा एकदम म्हणजे बाजूला पडलेले आहेत सगळे मंत्री, आणि narendramodi विरुद्ध राहुल गांधी अत्यंत अटीतटीची लढाई आहे असं आपल्याला वाटते. पण गंमत अशी आहे की यामध्ये मोदी यांचा सबसेल कचरा झालेला आहे, सबसेल कचरा झालेला आहे. मोदी यांना कुणी विचारत नाही, हसतात, टवाळी करतात. मोठे विचारवंत लेखक डॉक्टर कुमार सप्तर्षी तर असं म्हणतात की मोदी यांची भाषा एखाद्या गाव गुंडासारखी आहे. गावामधला एक टपोरी गुंड असतो त्या लेवलची मोदी यांची भाषा आहे असं डॉक्टर कुमार सप्तर्षी यांचं म्हणणं आहे स्पष्ट शब्दामध्ये. आता हे खरं खोटं काय हे देश पाहतो आहे, आणि त्यामुळे राहुल गांधींच्या विरोधामध्ये मोदी लढूच शकत नाही, इमानदारीने लढूच शकत नाही, कारण ती त्यांची अवकात नाही. मग मोदींच्या विरोधामध्ये कोण आहे? तर पुढची लढाई खऱ्या अर्थानं मोदी यांच्या विरोधामध्ये मोदी अशीच लढाई आहे. मोदी यांचे खरे दुश्मन जर कोणी असेल तर अमित शहा आहेत. मोदी वर्सेस मोदी, मोदी विरुद्ध अमित शहा अशी लढाई आहे. आणि याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार टोटली narendramodi आहेत. आता तुम्ही म्हणाल असं कसं, हे काहीतरी जरा वेगळं वाटतंय, पण narendramodi यांचं काय, आता त्यांना स्वतः दोषी धरायचं का हा एक मुद्दा आहेच. त्यामध्ये जनतेचा सुद्धा किंवा भारतीय जनता पार्टी आणि संघाच्या लोकांचा सुद्धा आणि स्पेशली मीडियाचा सुद्धा मोठा दोष आहे. कारण ज्या माणसाला काहीही नीतिमत्ता नाही, शिक्षणाचं सोडा, मी शिक्षण महत्वाचं मानत नाही, कारण परंपरागत शिक्षण कमी असून सुद्धा अनेक माणसं फार मोठ्या गोष्टी करू शकतात, केलेला आहे, इतिहास आहे, त्यामुळे मी शिक्षणाला महत्व देत नाही. पण narendramodi यांच्या एकंदरीतच वागणुकीचा जर आपण आलेख घेतला तर त्यांचं काय, एक तर खोटं बोलणं, मनापासून खोटं बोलतात ते, ढोंग करतात, द्वेष पसरवतात, अत्यंत दांभिक आहेत, अत्यंत अहंकारी आहेत, अत्यंत अहंकारी आहेत आणि त्यांना विचार नाही, विचार वैचारिक क्षमता त्यांच्याकडे जी असायला पाहिजे, विवेकाचा जो आहे ना, विवेकाशी त्यांना काही देणं गरज, त्यांच्यामध्ये कुठेतरी असा न्यूनगंड बसलेला आहे, न्यूनगंड आहे आणि तो न्यूनगंड असल्यामुळे ते सतत भीत असतात, सतत घाबरत असतात आणि म्हणून नेहमी अटॅक करतात, कारण नसताना नको तिथेही अटॅक करतात. तर हे चरित्र आणि चारित्र्य राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये जे म्हणजे राष्ट्रपतीच्या अभिभाषणावरती जे उत्तर दाखल त्यांनी जे भाषण केलं ना नरेंद्र मोदींनी, ते राहुल गांधींच्या मध्ये तेच दिसलं. कारण ते म्हणाले की बालक बुद्धी बालक बुद्धी, अरे तुमची लायकी काय, त्यांची लायकी काय, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर नरेंद्र मोदी कुठेच बसत नाही. पण तरी सुद्धा महत्वाचा मुद्दा आजचा कसा आहे की आपल्याला राहुल गा राहुल गांधींची गोष्ट वेगळी आहे, नरेंद्र मोदी यांची गोष्ट वेगळी आहे. तुम्ही त्यांचे सहकारी बघा. नरेंद्र मोदी, मग नरेंद्र मोदी विरुद्ध नरेंद्र मोदी असं जे मी म्हणालो तर याला जबाबदार कोण, याचं कारण काय? तर आपण जर पुरावे पाहिले तर नरेंद्र मोदी स्वतःच्यासाठी खड्डा खणत आहेत. नरेंद्र मोदींचे सहकारी कोण? तर अमित शहा. अमित शहांचा अमित शहांच्या एकंदरीत यांचे पराक्रम काय, तर ते तडीपारीपासून तर खुनापर्यंत, जज लोयाच्या खुनाचा संशय त्यांच्यावरती होता, त्यांच्या सहकारी मंत्र्याच्या खुनाच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडे सुई आहे, मग काही निकाल त्यांच्या बाजूने लागलेले आहे ते बरोबर आहे, तो भाग वेगळा. पण आता न्यायव्यवस्थेवरती आता कुणाचा विश्वास राहिला आहे की नाही हे आपल्याला माहित आहे, कसं मॅनेज केलं जाते हे सगळं आहे, एखाद दुसरे अपवाद सोडले तर. पण त्यामुळे काय झालं की नरेंद्र मोदींच्या एकंदरीत त्यांनी नरेंद्र मोदींनी मग काय अमित शहा त्यांचे सहकारी, म्हणजे त्यांनी आपली टोळी कशी बनवली, आपल्या अवतीभोवतीचे लोक कसे बनवले. माणूस ज्या लायकीचा असतो तशा प्रकारचे लोक आपल्या अवतीभोवती गोळा करत असतो. एक स्मृती इराणी बघा, शिक्षणाचा जसा पत्ता नाही तसा कुठल्याच गोष्टीचा पत्ता नाही, अत्यंत दांभिक, अत्यंत घमंडी, लायकी नसताना काही बोलायचं, कुणाचा मान नाही, अपमान नाही, नीतिमत्ता नाही, लाज शरम नाही, निर्लज्जपणे काही बोलायचं, कुणाला धडधडती खोटं बोलायचं संसदेमध्ये. त्यांच्या आता ती गेली समजा, त्यानंतर दुसरं जे मॉडेल आणलं त्यांनी, नमुना, मॉडेल म्हणजे नमुना या अर्थानं, ती आहे कंगना राणावत. तुम्ही विचार करा, ती शिकलेली नाही, शिक्षणाच्या बद्दल पुन्हा मी सांगितलं की त्या अर्थानं मी बोलत नाही, पण या व्यक्तीची सुद्धा काय लायकी, काहीही बोलते, कशीही बोलते, ती खास तिला आणलं पुन्हा तिकडे, बरोबर आहे. आणखी काही नाव आहेत ती घेत नाही मी, जाऊ द्या. निर्मला सीतारामन उच्च विद्या विभूषित आहेत, पण त्यांच्या अकलेच्या बद्दल आपण जर विचार केला तर आपल्याला आश्चर्यच वाटेल. पण मग नरेंद्र मोदी स्वतःच्या विरोधामध्येच ते काय करत आहेत, तर या सगळ्या याच्यामध्ये जसं दंगलीला प्रोत्साहन देणे नरेंद्र मोदींच्या वरती आरोप आहे, तरुणीची हेरगिरी करणे, भ्रष्टाचार, नोटबंदीचा भ्रष्टाचार, इलेक्टोरल बॉन्डचा भ्रष्टाचार, राफेलमधला भ्रष्टाचार, मगरुरी, घमेंड, कोडगेपणा हे आहेच. ह्या सगळ्या गोष्टी असताना पुन्हा स्वतःला अवतार समजणं, नरेंद्र मोदी स्वतःला अवतार समजतात. ते म्हणाले, आधी सुद्धा म्हणाले, आता ते म्हणाले की मी बायोलॉजिकल नाही हे आता बोलले, पण त्याच्या आधी सुद्धा चौदाच्या निवडणुकीनंतर काही एका सहकार्याला ते बोलले होते की आपको मालूम है की लोग मुझे अवतारी पुरुष समजते, भगवान का अवतार समजते. हा भ्रम त्यांच्या डोक्यामध्ये आधीपासून आहे. हा मानसिक आजार आहे एक प्रकारचा, हा मानसिक आजार आहे जो स्मृती इराणीलाही होता की बाबा मी राहुल गांधी वगैरे मेरे सामने कुछ नहीं, सोनिया गांधी मेरे सामने कुछ नहीं है, मैं जीतूंगी ही, मेरे सामने खड़ा नहीं रह सकते. आणि एका सामान्य कार्यकर्त्याला अशी ऐशी तशी करून टाकली, किती दारुण पराभव झाला हे आपल्याला माहिती आहे. किंवा नरेंद्र मोदीचा तिकडे पराभवच झाला असता खरं म्हणजे.
पण ठीक आहे, जाऊ द्या. मुख्य मुद्दा कसा आहे की या लोकांच्या मध्ये हे जी मानसिक विकृती भरलेली आहे ना, तर ती मानसिक विकृतीचे हे बळी आहेत. आणि मग त्यांच्या अवतीभोवती जे लोक आहेत ते हे मानसिक विकृती असलेले लोक आहेत. त्यांच्याकडे चांगले लोक राहू शकत नाही, कारण चांगला माणूस त्याच्यासोबत राहू शकत नाही. आणि जर तो काही बोलायला लागला तर हे लोक ऐकणार नाही. त्याच्यामुळे मानसिक विकृती असल्यामुळे त्यांना चांगलं काम करू देत नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की यांच्यामध्ये सतत भीती आहे. नरेंद्र मोदीमध्ये भीती आहे, अमित शहामध्ये भीती आहे, त्यांना माहिती आहे. त्यामुळे सत्तेला चिकटून बसणं, काही येन केन प्रकारे काही करा, शिव्या घाला, कुणाचा अपमान करा, खोटं बोला, नाटक बोला, पण सत्ता हातातली जाऊ देऊ नका. अखेरच्या क्षणापर्यंत सत्ता जाणार नाही आणि माझ्याच हातात आहे असं घाबरायचं नाही. हे दाखवायचं लोकांना की मैं ही हूं. आणि त्यामुळे या सायकॉलॉजीमधून narendramodi काम करत आहेत. आणि मग आता काय करतायत की प्रत्यक्ष कारभार कुणाच्या हातात आहे, चाव्या कुणाच्या हातात आहे, नरेंद्र मोदीच्या चाव्या सुद्धा कुणाच्या हातात आहे, तर त्या अमित शहाच्या हातात आहेत. कारण प्रत्यक्षामध्ये मैदानामध्ये नरे नरेंद्र मोदीच काय, इकडे नरेंद्र मोदीच काम करतात ना पडद्यामागे. त्याच्यामुळे अनेक मुख्यमंत्री नियुक्त करणं, त्याच्यानंतर अनेक मंत्र्यांना नियुक्त करणं, अनेकांना तिकीटं देणं, हा सगळा प्रकार मॅक्सिमम मॅक्सिमम अमित शहा यांच्या इशाऱ्यावर चालतो. आणि कारण ते स्वतःला मोदी नंतर स्वतःला ते समजतात की उत्तराधिकारी ते आहेत म्हणून. पण या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कशी आहे की narendramodi जसे आहेत त्याच लाईनवरती अमित शहा म्हणजे डायरेक्टच अनेक सुपारी किंग आहे, म्हणजे सुपारी किंगच आहे समजा ना अमित शहा. आणि मग म्हणून कसं आहे की नरेंद्र मोदींना जे ठरवलं ते काम करण्याचं, कामाची सुपारी हे समजा अमित शहा घेतात, म्हणजे सुपारी किंग आहे, मोठी सुपारी, सुपारीचं मोठे व्यापारीच आहे समजा आहे. आणि म्हणून मग आता गंमत कशी आहे की या लोकांनी जे ठरवलं काही झालं तरी सत्ता आपल्या हातातून जाता कामा नये, कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्ता आपल्या हातामधून जाता कामा नये. आणि त्याच्यासाठी मग काय, या लोकांनी नवे पायंडे पाडले संसदेमध्ये. राहुल गांधींची केस लक्षात घ्या तुम्ही, राहुल गांधी यांना ज्या पद्धतीनं डिस्क्वालिफाय केलं, अपील करण्याला संधी सुद्धा दिली नाही, त्यांना दोन वर्षाची सजा सुनावली गेली. आजवरच्या इतिहासामध्ये ही फक्त दुसरी सजा आहे की दो, दोन वर्षाची सजा, मॅक्सिमम सजा आहे. आणि आरोप काय तर मोदी या नावा, मोदी चोर वगैरे, मोदी भाग गए वगैरे असं काहीतरी म्हणाले तेवढं. अरे बाबा, याच पद्धतीनं जर केसेस करायच्या असतील तर मोदी, शहा या लोकांच्या वरती तर शंभर वेळा फाशी द्यावी लागेल अशा पद्धतीनं, कारण यांचे इतके गुन्हे आहेत, इतकं म्हणजे कुणा कुणाला आता ते पुन्हा पुन्हा सांगणार नाही, आपल्याला माहिती आहे, जंत्री हे सगळी आहेत, ते स्वतः म्हणतात की मला किलोच्या भावानं, क्विंटलच्या भावानं लोक शिव्या घालतात म्हणतात. याचं कारण तो लोकांचा राग आहे.
स्मृती इराणी पडली याच्याबद्दल लोकांना आनंद झाला, कारण तो लोकांच्या मनातला राग आहे, त्यांची लायकी आणि लायकीच्या पलीकडचं वागणं, टपोरी वागणं, याच्यामुळे लोकांच्या मनात आनंद आहे. इकडे जसं कंगना राणावतला ती झापड मारली त्या महिलेनं, शेतकऱ्यांच्या मुलीनं आणि सी आर पी एफ मला वाटते, आणि त्या त्याच्यानंतर ती आनंद झाला देशामध्ये, तिला नोकऱ्या द्यायला, तिच्यासाठी मदत करायला लोक क्राऊड फंडिंग करायला लागले आणि तिला आता पुन्हा नोकरीवर घेतलं चौकशीनंतर, याचा किती आनंद देशामध्ये झाला. याचा अर्थ तो राग जो आहे कंगना राणावतच्या वागणुकीबद्दल आहे. आणि त्याच प्रकारची ही टीमच आहे, टोळीच आहे ही एक प्रकारची. नरेंद्र मोदींचे खास आहेत, खंदे आहेत हे लोक, नरेंद्र मोदीचे खरे सहकारी आहेत, हे आधारस्तंभ आहेत समजा. म्हणजे त्यांची एकंदरीत टोळी आणि त्या टोळीची किंवा त्या कंपूची किंवा त्या मंत्रिमंडळ म्हणूया यांचं आतलं जे कॅबिनेट, किचन कॅबिनेट आहे, अशा प्रकारची कोणत्या लायकीचे लोक यांच्या अवतीभोवती आहेत हे आपल्याला स्पष्ट दिसेल. आणि त्यामुळे मग आता नियंत्रण कोणाच्या हातात आहे? शहाच्या हातात आहे. शहा सगळं करतात, कुणाचा कसा गेम करायचा हे सगळं शहा करतात. आणि ते करत असताना तुम्ही अमित शहा यांनी राहुल गांधींच्या भाषणानंतर भाषणामध्ये सुरू असताना अमित शहा यांनी प्रत्यक्ष ओम बिर्ला यांना धमकावलं की महोदय ऐसा नहीं चलेगा. हे भयंकर आहे. ऐसा नहीं चलेगा म्हणजे तो स्पीकरला म्हणतो, एक गृहमंत्री स्पीकरला म्हणतो, जो सभागृहाचा सर्वोच्च सर्वोच्च आहे ओम बिर्ला. आणि ही हा माज कुठून आला, ही मस्ती कुठून आली, ही धमकी आहे एक प्रकारची, ही धमकी आहे. पण सभापती आपले बिर्ला चूप राहिले. मुख्य मुद्दा कसा आहे, मग आता या सगळ्या याच्यातून काय होते आहे, आता पुन्हा राहुल गांधी काहीही चुकीचं बोलले नसताना काहीही चुकीचं बोलले नसताना किंवा त्यांचा कोणताही वाईट हेतू नसताना सुद्धा पुन्हा त्यांच्यावरती जुने खटले किंवा नव्या खटल्यामध्ये आता त्यांची चौकशी करा, त्यांच्यावरती कारवाई करा, अशा प्रकारचा तो किरण रिजिजू वगैरे बाकीचे लोक सुद्धा ते बांसुरी स्वराज वगैरे यांच्या माध्यमातून आता त्यांची कारवाई सुरू झाली की त्यांना पुन्हा डिस्क्वालिफाय करायचं, पुन्हा सजा करायची, असे यांची एक कारस्थान सुरू झाले. पण याच्यातून काय होते आहे, याच्यातून narendramodi आणि शहा हे स्वतःच्यासाठी खड्डा खो खदून ठेव खोदून ठेवत आहे, नव्या वाटा तयार केलेल्या आहेत. म्हणजे कंगना राणावतला जशी झापड मारली आणि लोकांना आनंद झाला, तर याला याचं पाप कोणाचं आहे? कंगना राणावतचं आहे. शेतकऱ्यांच्या वयोवृद्ध महिलांना सुद्धा सौ सौ रुपये में आती है वगैरे अशा पद्धतीची खालच्या लेवलची भाषा वापरणं किंवा स्मृती इराणीच्या पराभवामध्ये लोकांना आनंद होणं, याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार या लोकांनी खड्डे खणून ठेवलेले आहेत ना. त्याच्यामुळे मोदी यांच्या वरती कशा प्रकारे सजा केली गेली पाहिजे. मोदी यांना तर खरं म्हणजे जेलशिवाय पर्याय नाही, मोदी यांनाही जेलशिवाय पर्याय नाही, अमित शहांनाही जेलशिवाय पर्याय नाही आणि आयुष्यभर सोडू शकतात. इमानदारीनं जर यांच्यावरचे खटले चालवले तर देशद्रोहापर्यंत हे आयुष्यभर सोडू शकतात. पण तेवढ्या दूर जरी नाही गेलं आणि आपला देश थोडासा उदार आहे म्हणून जर समजा माफ जरी केलं एखाद्या वेळेस, तरी मी तुम्हाला सांगतो की संसदीय पद्धतीमध्ये, संसदीय प्रणालीमध्ये ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये नव्या नव्या वाईट प्रथा हे पाडत आहेत, नव्या नव्या वाईट पद्धतीनं हे राहुल गांधीवरती सूड उगवत आहेत आणि विरोधकांच्या वरती सूड उगवत आहेत, या सगळ्यातून नवे पायंडे या लोकांनी पाडलेले आहेत आणि तेच यांना होणार आहे. जसं ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्सचा जो ज्या पद्धतीनं दुरुपयोग करतायत, या इतक्या खालच्या लेवलवरून उपयोग करतायत की त्याच्यामुळे यांना सरळ सरळ उचलून जेलमध्ये टाकलं आणि फासावर लटकवलं तरी देशाला आनंद होईल, लोक म्हणेल की बहुत बढिया हो गया, लोकांना आनंद होईल. हे अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये आणि जनतेची मानसिकता तयार करण्यामध्ये कोण जबाबदार आहे? तर स्वतः शरद, स्वतः आपले narendramodi आहेत, स्वतः त्यांचे अमित शहा आहेत आणि म्हणून आता बिर्ले त्या बिर्ला त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत. पुन्हा हे तीन कारस्थानी लोक आहेत आणि त्यामुळे मला असं वाटते की मोदींच्या विरोधात दुसरं तिसरं कोणी नाही, मोदींचे शत्रू मोदीच आहेत, मोदींचे दुश्मन शहाच आहेत. मोदींचे मोदींच्या खड्ड्यामध्ये जाण्याची तयारी सगळं करण्यामध्ये बिर्ला आहे, त्यांच्यासाठी खड्डा खोदण्याचं काम करण्यामध्ये बिर्ला पुढे आहेत आणि त्यामुळे मोदींच्या विरुद्ध मोदी, मोदींचे दुश्मन शहा, मोदींचे दुश्मन आपले ओम बिर्ला हेच आहेत, हे आपण लक्षात घेऊया. त्यांना कळत नाही, आता ते जरा भ्रमात आहेत आणि त्यामुळे त्यांना एक गोष्ट आहे की काही झालं तरी सत्ता सोडायची नाही, त्याच्यासाठी ते काहीही प्रयत्न करतील, कुठल्याही स्तराला जातील. आपण सावध राहिलं पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो. आपण भेटत राहूया, आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.